श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत तीन दिवस चालणाऱ्या उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलं. श्रोतेहो, देशातल्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला बळ देण्यासाठी एक लाख कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देणाऱ्या संशोधन, विकास आणि नवोन्मेष योजना निधीची सुरुवात हे या कार्यक्रमाचं ठळक वैशिष्ट्य. या पार्श्वभूमीवर देशाच्या विकासातली नवोन्मेषाची भूमिका आज आपण समजून घेणार आहोत. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्तेत आल्यावर सर्वप्रथम बावीसावं शतक हे आशियाई देशांच्या विकासाचं आहे, त्यामुळे भारत स्वतःच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं ठणकावून सांगितलं होतं. त्याचबरोबर भारताने मागील दहा वर्षात नवोन्मेषाची कास धरली. जे जे नवीन, मग ते तंत्रज्ञान असो, संशोधन असो, आर्थिक बाबींमधली नवसंकल्पना असो, भारताने त्याची अंमलबजावणी केली आहे. तर चला जाणून घेऊया नवोन्मेष या संकल्पनेचा अर्थ मराठी विज्ञान परिषदेच्या चिपळूण शाखेचे उपाध्यक्ष डॉक्टर मिलिंद गोखले यांच्याकडून.
इनोव्हेशन आणि इन्व्हेन्शन असे खरं तर दोन शब्द आपण बरेच वेळेला एका अर्थाचे म्हणून वापरतो, पण खरं तर तसं नाहीये. इन्व्हेन्शन मध्ये संशोधन आहे की जे आत्ताच नाही कधीतरी पुढे पण उपयोगी पडू शकते. याच्या उलट इनोव्हेशन मध्ये कदाचित ती गोष्ट आपल्याला ठाऊक असेल सुद्धा, पण ती आपण वेगळ्या प्रकारे माणसाच्या किंवा निसर्गाच्या किंवा प्राण्याच्या उपयोगासाठी आणि विकासासाठी वापरतो. आणि त्याच्यामुळे या दोन गोष्टीतला फरक लक्षात घेतला तर इनोव्हेशनचे महत्त्व हे आपल्याला लक्षात येते. तेव्हा साहजिकच माणसाच्या विकासासाठी किंवा देशाच्या विकासासाठी याची कोणती गरज आहे हे वेगळ्या अर्थाने सांगण्याची गरज नाही. म्हणजे आपल्या भारत देशाचा जर विचार केला तर गेल्या अनेक दशकांमध्ये किंवा शतकांमध्ये ज्या विविध समस्या उद्भवल्या त्या सगळ्यांचं निराकरण हे गरज ही शोधाची जननी आहे हे जे वाक्य आपण नेहमी म्हणतो त्या वाक्याच्या उत्तरामुळेच आपल्याला मिळाले. उदाहरणार्थ, खूप पूर्वी जंतुसंसर्गाच्या साथी खूप यायच्या, मग ती टायफॉइडची असो, मग ती टीबीची असो, ती मलेरियाची असो, खूप पूर्वी पारतंत्र्यात आलेली प्लेगची असो, या सगळ्या साथीमध्ये मनुष्यहानी तर व्हायचीच, पण त्याचबरोबर इतरही हाल अपेष्टांना आणि कुटुंबांनी सोसलेल्या यातनांना पारावार नसायचा. या सगळ्यांवरती आपल्याला मात करता आली ती यासाठी झालेल्या संशोधनामुळे, निर्माण केलेल्या औषधांमुळे अथवा उपयोगात आणलेल्या लशींमुळे. जसा अशा प्रकारच्या आजारपणांवर मात ही इनोव्हेशनमुळे आपल्याला मिळालेली मोठी देणगी आहे, त्याचप्रमाणे आपली जी वाढती लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला या इनोव्हेशननेच हात दिलेला आहे. याचेही सोपे उदाहरण द्यायचं झालं तर अगदी स्वातंत्र्याच्या काळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये जे सर्वे झाले तेव्हा आपल्याला असं दिसलं की आपलं आयुर्मान हे सरासरी चाळीस पंचेचाळीसच्या घरात होतं, ते आज सदुसष्ट अडुसष्ट वर्षे एवढं झालेलं आहे. म्हणजेच लोकसंख्या वाढलेली असून सुद्धा या सर्व लोकांच्या आरोग्य चांगले राखण्यासाठीच्या गरजा, मग त्या पैशाच्या असोत, त्या अन्नाच्या असोत, त्या आरोग्याच्या असोत, त्या औषधांच्या असोत, त्या लसीकरणाच्या असोत, या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला जे मोठ्या प्रमाणावर यंत्रणा निर्माण करावी लागली, उत्पादन करावे लागले, या सगळ्यासाठी आपल्याला संशोधन आणि त्यामुळे निर्माण झालेला या नाविन्यपूर्ण गोष्टींचा वापर आणि तंत्रज्ञान यांचाच फायदा झाला आणि आज आपण दिमाखाने आपले आरोग्यमान हे चांगले उंचावू शकलो. तेव्हा अशी अनेक उदाहरणे आपल्याला स्वातंत्र्यपूर्व किंवा स्वातंत्र्योत्तर काळात सांगता येतील की जी भारताच्या विकासासाठी आपल्याला उपयोगी पडली.
श्रोतेहो, नवोन्मेष आणि ए आय हे शब्द आता एकमेकांशी घट्ट निगडीत झाले आहेत. नवोन्मेषामध्ये ए आयची भूमिका काय असू शकते याविषयी सांगत आहेत माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ आणि लेखक अतुल कहाते.
सगळं ए आयचं जे तंत्रज्ञान आहे तर ते आता प्रामुख्याने ज्याला आपण भाषेची प्रारूपं किंवा लार्ज लँग्वेज मॉडेल्स असं म्हणतो, तर भारताच्या गरजा लक्षात घेऊन अशा प्रकारची लार्ज लँग्वेज मॉडेल्स किंवा जिथे मोठी प्रारूपं गरजेची नसतील तिथे स्मॉल लँग्वेज मॉडेल्स आपण म्हणू अशी तयार करणं, त्यानंतर भारतामधल्या वेगवेगळ्या भाषांमध्ये ती तयार करणं, भारतामधली सगळी जी वेगवेगळी ज्ञानांची परंपरा आहे, जी माहिती आहे, पर्यटकांना उपयुक्त ठरण्यापासून ते आतापर्यंतचा सगळा इतिहास, त्यानंतर या संदर्भातलं सगळंच म्हणजे वारसा किंवा एकूण आपण ज्याला सांस्कृतिक गोष्टी म्हणतो या जतन करणं आणि ते लोकांना खुलं करून देणं, या सगळ्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम हाती घेतलं जाऊ शकतं आणि त्यातून असंख्य छोटे मोठे उद्योग निर्माण होऊ शकतात, त्या बाबतीत संशोधन केलं जाऊ शकतं. तर हे सगळं सुद्धा म्हणजे जागतिक नव्हे पण भारताच्या किंवा राष्ट्रीय पातळीवर सहज करणं शक्य आहे जर का त्याच्यासाठी पुरेसं पाठबळ आणि दिशा या दोन्ही गोष्टी मिळाल्या तर. तर या दोन्ही अंगांनी ही नवीन धोरणं अतिशय पूरक आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही.
डिजिटायझेशन हा नवोन्मेषातला एक महत्त्वाचा टप्पा. या टप्प्याविषयी सांगताना मिलिंद गोखले म्हणाले,
आत्ताच्या काळात आपण गेल्या दहा वर्षांमध्ये ज्याला सामोरं गेलो त्याचं उदाहरण हे डोळ्यासमोर लगेच येतं. विशेषतः ते सर्व्हिस क्षेत्राला फार उपयोगी पडलेलं आहे. त्यामुळे डिजिटायझेशन, वेगवेगळी ॲप्स आणि डिजिटायझेशन आणि या बाबतीत आपल्या सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत निर्माण झालेली जागरूकता, ज्ञान आणि हे वापरण्याची त्याला असणारी आस किंवा इच्छा, या तिघांच्या बळावरती मग ती बँकेची गोष्ट असो, ती एटीएम काउंटरची गोष्ट असो, ती शासकीय परवानग्या असोत, ती कर कायदे असोत, अशा अनेक फ्रंट्सवरती आपल्याला जे कमी वेळात यश मिळवता आलं आणि सामान्यांना याचा लाभ देता आला, हा केवळ आणि केवळ या इनोव्हेशनमुळे हा झाला असं म्हणता येईल की ज्यासाठी अनेकांचे हात लागले. अर्थात हे करत असताना सुद्धा याचा दुरुपयोग होऊ नये यासाठी सुद्धा ज्या प्रणाली विकसित करायला लागल्या यासाठी देखील आपल्याला हे इनोव्हेशनच कामी आलं आणि त्याच्यामुळे याचं महत्त्व हे असाधारण आहे आणि आपल्याला विकसित भारत करण्याच्या दृष्टीने ही फार मोठी झेप ठरली की अनेकांना तेव्हा असं वाटत होतं की भारत तर अशिक्षितांचा देश आहे, वेगवेगळ्या रूढी परंपरा जपणारा देश आहे, अंधश्रद्धेचा देश आहे, हा कसा याच्यावर विजय मिळवणार? पण आपल्या कृतीतून आपण जगाला दाखवून दिलं की संशोधनातून आपण बऱ्याचशा गरजा आपल्या भागवू शकतो आणि भारताला आत्मनिर्भरतेकडे नेऊ शकतो. हे करत असताना आपला मुख्य जो भर दिसला किंवा सामान्य माणसाला जो जाणवतो तो सर्व्हिस सेक्टरचा जाणवतो की यामध्ये सामान्य माणसाचा फायदा हा खूप झालेला, अगदी तळागाळापर्यंत झालेला आपल्याला दिसतो. पण आणखी काही उदाहरणं जर मी आपल्याला सांगितली तर आपल्या लक्षात येईल की केवळ सर्व्हिस किंवा सेवा क्षेत्रच नव्हे तर त्याचप्रमाणे प्रणाली किंवा सिस्टीम्स, प्रक्रिया किंवा प्रोसेसेस, उत्पादन किंवा प्रॉडक्ट आणि त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन म्हणजे एखादी वस्तू एका ठिकाणाहून दुसरीकडे नेणं, या सगळ्याच गोष्टीमध्ये या इनोव्हेशनचा फायदा आपल्याला मजबूत झालेला आहे. एक दुधाचं उदाहरण घ्या ना. आमच्या बालपणी आम्ही काचेच्या दुधाच्या बाटल्या दूध केंद्रातून जाऊन आणायचो. म्हणजे थोडक्यात जेव्हा या काचेच्या बाटल्यांचं वहन जर आपण गृहीत धरलं तर ऐंशी टक्के काचेच्या बाटलीचं वजन आणि वीस टक्के दुधाचं वजन. या परिस्थितीवर मात करण्यासाठी आणि जास्त दूध तेवढ्याच किमतीमध्ये वहन करण्यासाठी प्लास्टिकच्या बॅग झाल्या. यामुळे काय झालं, वीस टक्के हे या प्लास्टिकच्या बॅगचं वजन आणि ऐंशी टक्के हे दुधाचं वजन. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट ही आपली खूपच कमी झाली. जास्तीत जास्त दूध आपण वाहून नेऊ शकलो. तेव्हा हे उदाहरण अतिशय बोलते की ज्यामध्ये आपल्या लक्षात येईल की या संशोधनाने की जे सामान्य माणसाच्या उपयोगी पडेल म्हणजेच इनोव्हेशन यांनी आपल्या सामान्यांच्या सामान्य जीवनात सुद्धा अतिक्रांती घडवून आणली. याचबरोबर सातबारा उतारा असो, रेशन कार्ड असो, रेल्वेची तिकीटं मिळवणं असो, या सगळ्याच क्षेत्रामध्ये आपल्याला या संशोधनाचे फायदे हे झालेले दिसतात.
विद्यार्थ्यांमध्ये नवोन्मेषाची प्रवृत्ती कशी उपजतच असते याचं डॉक्टर गोखले यांनी बोलकं उदाहरण दिलं.
अगदी सोपे उदाहरण विद्यार्थी आणि तरुण वर्ग आपल्यासाठी काय करतो यासाठी मला देता येईल. उदाहरणार्थ मी जो राहतो तो विभाग तसा ग्रामीण आहे. आमच्याकडे जवळच्या प्रवासासाठी रिक्षा किंवा एस टी बस हा प्रवास असतो. आता एस टी बसने प्रवास करायचा झाला तर अजूनही हा प्रश्न पडतो की अरे मी स्टॉपवर तासभर उभा आहे, बस किती वाजता येणार आहे, ती सुटली की नाही स्टँडवरून, मध्ये किती स्टॉप्स आहेत. तर जेव्हा आमच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या पुढे मी हा विषय मांडला की त्यामुळे तुमचा पण वेळ वाचेल, तर काय आश्चर्य, चार मुलं स्वतःहून पुढे आली. त्यांनी आठ ते दहा दिवस अक्षरशः दिवस रात्र त्यांच्या कल्पना लढवून अभ्यास केला आणि एक छोटंसं ॲप करून दिलं की त्यामुळे कॉलेजमधल्या मुलांना, शाळेतल्या मुलांना समजायला लागलं की आपली इतके इतके वाजताची बस आता कुठपर्यंत आली आहे आणि आपल्या स्टॉपपर्यंत ती कधी येणार आहे. तेव्हा अगदी तळातला तळातला माणूस सुद्धा की ज्याचं ज्ञान खूप मोठं नाहीये, त्याच्याकडे खूप डिग्र्या नाहीयेत, तो सुद्धा आपल्याला या बाबतीत मदत करू शकतो. दुसरं उदाहरण मी तुम्हाला हवामानाचा दिन. आतापर्यंत हवामान खात्यावरती सतत टीकाच केली जाईल की पाऊस येणार म्हटलं की नक्की पाऊस येणार नाही, पण आता आपण छातीठोकपणे म्हणू शकतो की निदान बहात्तर तासाचा हवामान खात्याचा अंदाज हा जवळपास नव्याण्णव टक्के बरोबर असतो. याच्यामध्ये कोणतीही चूक होत नाही. यामुळे काय होतं तर यामुळे आपल्याला नियोजन करणं सोपं जातं आणि यामुळेच ही गोष्ट देखील इनोव्हेशन या सदरातच घडते. त्यामुळे इनोव्हेशन म्हणजे फार मोठी यंत्रणा आपल्याकडे लागणार आहे, अवजारं काही लागणार आहेत, उपकरणं लागणार आहे, खूप मोठा बुद्ध्यांक लागणार आहे असं नसून आपली मानसिकता अशा संशोधनासाठी तयार झालेली असणं हे महत्वाचे आहे की जे शाळा आणि कॉलेजमधून आपल्याला तयार करायचे आहे.
नवोन्मेषाची प्रेरणा देण्यासाठी कशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे याविषयी सांगताना अतुल कहाते म्हणाले,
निव्वळ मनुष्यबळावर समजा अवलंबून राहून इथून पुढे चालणार नसेल तर मग नेमकं काय शिकलं पाहिजे आणि त्यासाठीची कौशल्य काय असायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी सुद्धा बऱ्याच अंशी संशोधन करण्याच्याच मार्गाने जातात. कारण त्या गोष्टी आपल्याला माहीत नसतील तर उद्याची लागणारी जी तरुणांची तरुणींची फळी आहे ती नेमकी कशी असली पाहिजे, म्हणजे ए आयच्या युगामध्ये आणि त्यानंतरच्याही युगामध्ये, म्हणजे ए आय आता आलेलं आहे पण त्याच्यानंतर आणखीन पुढे काय होईल हे आत्ता सांगणं कठीण असल्यामुळे त्या गोष्टी सुद्धा आत्तापासनं विचारात घेऊन त्यासाठीची धोरणं आखणं, त्यासाठीचं संशोधन होणं हे शिक्षण क्षेत्रासाठी गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ आतापर्यंत आपल्याकडे जे पारंपरिक अभ्यासक्रम सगळे शिकवले जातात तर ते बदलून त्याच्यामध्ये ए आयचा अंतर्भाव कसा केला पाहिजे आणि सगळ्याच क्षेत्रांमध्ये किंवा शाखांमध्ये ए आयचा वापर करून भारतासमोरचे जे प्रश्न आहेत, म्हणजे उदाहरणार्थ गरिबी किंवा मूलभूत सुविधा किंवा आरोग्याशी संबंधित असलेल्या समस्या, त्यानंतर अगदी वाहतुकीपासून असंख्य प्रकारचे प्रश्न, हे सोडवण्यासाठीचं संशोधन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे. कारण अमेरिकेसारख्या देशासमोरचे प्रश्न आणि आपल्या देशासमोरचे प्रश्न याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तर ही सगळी धोरणं आखताना सुद्धा बऱ्याच अंशी या प्रकारच्या संशोधनाचा वापर केला जाऊ शकतो.
विद्यार्थ्यांमध्ये नवोन्मेषाची आस्था निर्माण करण्यासाठी काय करता येईल याविषयी सांगताना मिलिंद गोखले म्हणाले,
जे शाळा आणि कॉलेजमधून आपल्याला तयार करायचे आहे आणि त्याच्यामुळे शाळा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्या नेहमीच्या अडचणी आहेत, उदाहरणार्थ आमच्या लायब्ररीमध्ये आम्ही हा उपक्रम राबवला की अरे तुम्हाला घरबसल्या कळलं पाहिजे की मला हे पुस्तक लायब्ररीतून हवंय तर ते आत्ता लायब्ररीत उपलब्ध आहे की नाही. त्याला आम्ही नाव दिलं बुक माय बुक, म्हणजे मला हव्या असलेल्या पुस्तकाचे आरक्षण करा. आणि खरंच दुसऱ्या एका ग्रुपने आम्हाला एक छोटंसं ॲप विकसित करून दिलं लायब्ररीसाठी की ज्यामुळे त्या मुलाला ते पुस्तक बुक करायला गेलं तर त्याच्या मोबाईलवर समजायला लागलं की हे पुस्तक लायब्ररीत अवेलेबल आहे की नाही. म्हणजे नसेल तर उगाच त्याने लायब्ररीत खेटा घालायच्या, मग ते नाहीये म्हणायचं, मग कसं करायचं, हा सगळा त्याचा व्याप हा या सगळ्या गोष्टींमुळे टळला. मुलांची उपस्थिती ही पण अशा प्रकारे ॲपवर डेव्हलप केल्यामुळे, आणि या सर्व गोष्टी मला सांगायला आनंद होतो की विद्यार्थ्यांनी तयार केल्या. तेव्हा विद्यार्थ्यांच्या पुढे अशा नाविन्यपूर्ण उपक्रमांची आखणी करताना, जुळणी करताना आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांना कुठले प्रोजेक्ट्स आवडतील, त्यांना कोणते आपलेसे वाटतील, आणि असे जर केले तर ही क्रिएटिव्हिटी किंवा नवनिर्माण करण्याची आस्था ही त्यांच्या मनात लगेच तयार होते आणि ते या कठीण प्रसंगावरती सुद्धा मात करायला तयार होतात.
श्रोतेहो, आत्मनिर्भर भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी नवोन्मेष किती महत्त्वाची भूमिका बजावू शकतो याविषयी सांगताना गोखले म्हणाले,
आता आपला जो मुख्य भर दिसतो आहे शासनाचा सुद्धा, तो विशेषतः स्पेस डिफेन्स या क्षेत्रावरती खूप दिसतो आहे की जिथे खूप करता येण्याजोगं काम आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा ते क्षेत्र बरचसं खाजगी क्षेत्राकडे पण आता खुलं झालेलं असल्यामुळे सामान्य माणूस देखील यामध्ये हातभार लावू शकतो किंवा मदत करू शकतो. तेव्हा हे जे तत्वज्ञान आपण सांगायचा प्रयत्न करतो की इनोव्हेशन हाच आपल्या देशाचा आत्मनिर्भरतेचा पाया आहे किंवा हीच आपली महत्वाची ॲसेट आहे की याला जर आपण आपलंसं केलं तर आपण शंभर टक्के आत्मनिर्भर होऊ आणि परदेशांवरती आपल्याला यासाठी अवलंबून राहायला लागणार नाही. याचं गमकच याच्यामध्ये आहे की एकदा का आपल्या या एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशातल्या जवळपास साठ टक्के आज असणाऱ्या युवकांच्या मनामध्ये असे नव उन्मेषाचे वारे जर आपण निर्माण करू शकलो तर नक्कीच आत्मनिर्भरतेतून, स्वयंनिर्मितीतून वेगवेगळी बारीक सारीक छोटी मोठी संशोधने करून की जे तत्काळ उपयोगी पडणारी असतील, सामान्य माणसाचं जीवनमान उंचवणारी असतील, त्याच्या अन्नवस्त्र निवारा गरजांसाठी उपयुक्त ठरणारी असतील, तर हे आपलं ध्येय प्राप्त करायला आपल्याला फारसा उशीर लागणार नाही.
श्रोतेहो, नवोन्मेष हा फक्त वैज्ञानिक प्रयोगशाळेतला विषय नाही, तर तो देशाच्या विकासाचा एक प्रमुख मार्ग आहे. या नवसर्जनातूनच उद्याचा विकसित आत्मनिर्भर भारत आकाराला येणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन रश्मी पाटकर.